मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे त्रस्त झालेल्या नागरिकांनी वर्गणी करून रस्ते दुरुस्तीचे काम सुरू केले आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतमध्ये अर्ज करून व तोंडी सांगून फक्त आश्वासनच देऊन टालमटाल झाल्याने धामणगाव बडे वार्ड नंबर 3 येथील जयहरी नगरमधील नागरिकांनी शासनाच्या मदतीची वाट न बघता वर्गणी करून रस्ता दुरुस्तीची सुरुवात केली आहे. धामणगाव बडे येथील ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी 17 सदस्य असलेली ग्रामपंचायत असून मागील काही महिन्यांपासून सदस्य व सरपंच मध्ये तालमेल न बसल्यास गावाचा विकास शून्य स्थितीत झाला आहे. अनेक लोक आपल्या समस्या सरपंच व सदस्यांजवळ जाऊन सांगतात, परंतु ती समस्या सोडवण्यात ग्रामपंचायत असमर्थ ठरत आहे. जेणेकरून धामणगाव बडे येथे नागरिकांनी आपल्या समस्या आपणच सोडवण्याचा मानस बांधला आहे. जर गावाची स्थिती अशीच राहिली तर येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीत आजी सरपंच व सदस्याला यांचा वाईट परिणाम गावातील जनतेकडून पाहावयास मिळेल, हे मात्र खरं आहे.
धामणगाव बडे ग्रामपंचायत मधील जयहरीनगर जास्त पावसामुळे पडलेले खड्डे बुजण्यास असमर्थ असल्यामुळे जयहरीनगरातील सर्व गावकऱ्यांनी रहिवासी आलाच पैसे गोळा करून, प्रत्येकाने वर्गणी गोळा करून, स्वतःच्या पैशातून खर्च, मजुरीतून पैसे खर्च करून हे खड्डे बुजण्याचं काम करत आहे. का? कारण इथे महालक्ष्मी बाया ते दोन तीन पोरं पडले, त्याच्यामुळे सर्वांनी हे विचार करून पैसे जमा केले, वर्गणी जमा केली आणि हे कामाला सुरुवात केली. आता किती टक्के मुरुम टाकला जातो, किती ट्रॅक्टर टाकल्या जातात, हे काही सांगता येत नाही.